नवीन योजना जी आलेली आहे काल मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या योजनेमध्ये प्रत्येक कुटुंबाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पण त्यासाठी काही अटी दिलेल्या आहेत सरकारने. त्या अटी कोणत्या आहेत त्या आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कुठल्या कुटुंबांना नक्की या योजनेचा फायदा होणार आहे हा पण आपण बघणार आहोत की नेमकं हेच कुटुंब यासाठी लाभार्थी ठरेल किंवा हे नेमकं अट काय बाबा तीन सिलेंडर देण्यामागं. तर ही जी काही आज योजना आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. जर माझ्या व्हिडिओ चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन योजना मी लवकर टाकत असतो जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला पाहूया या योजनेमध्ये नेमकं काय असणार आहे. तर हे बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये महिलांना तीन मोफत, कुटुंबाला तीन मोफत सिलेंडर मिळणार आहेत. याबाबत तुम्हाला मी आज सगळी माहिती सांगणार आहे की यांच्या नेमक्या अटी काय असणार आहेत, कुठलं कुटुंब पात्र, कुठलं पात्र असणार आहे, हे सगळं. तर पहिलं असं एक आपण अट म्हणू शकतो यांची की काय ही जी आहे याचे फायदे काय आहेत, अटी काय आहेत. तर एका वर्षामध्ये तुम्हाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. आता हे तर कळलं, तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील, पण ते कुठल्या आणि कशावर काय, तर ते तुम्हाला एक आता सांगतो की पहिले जे काही तीन गॅस सिलेंडर असतील त्याचे तुम्हाला सबसिडी किंवा काहीतरी येईल. पण पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं सांगतो मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट जे गॅस सिलेंडर आहेत ते फ्री देण्यात येणार नाहीत. तुम्हाला तुमच्याच पैशानी पहिले तीन गॅस सिलेंडर जे असतील किंवा कुठलेही गॅस सिलेंडर वर्षभराचे तुम्हाला खरेदी करायचे आहेत तुमच्याच सिलेंडरचे जे काही तुमची सध्याची प्राइस असेल त्या प्राइसनुसार. त्यानंतर जर तुम्ही या योजनेअंतर्गत जर फॉर्म भरला तर तुम्हाला कुठ त्या तीन सिलेंडरचे पैसे सबसिडी मिळून मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये एक लक्ष घ्या नीट, परत एकदा ऐका, डायरेक्ट तुम्हाला पहिल्यांदा तीन सिलेंडर मोफत दिले जाणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या रकमेनं पहिल्यांदा तुम्हाला ते तीन जे काही सिलेंडर आहे ते खरेदी करावे लागतील. आणि जर ही योजना तुम्ही अन्नपूर्णा योजना जर फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला त्या तीन सिलेंडरची सबसिडी म्हणून पैसे परत मिळणार आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला मी असं सांगितलं की त्या किमतीमध्ये तुम्हाला खरेदी करावं लागणार, मग त्याची सबसिडी मिळेल. आता पुढचा पॉईंट आपण लक्षात घेऊ की समजा आता काही काही माझे असे मित्र आहेत की त्यांच्या घरी काय होतं, गॅसचे दोन नाही तीन कनेक्शन असतात. तर मग जे काही घरातले वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर जे काही गॅस सिलेंडर आहेत, सहा गॅस, त्याच्या आता बघा जर तीन गॅस बॉटल गॅस कनेक्शन आपण पाहिलं तर प्रत्येक गॅस कनेक्शनला दोन सिलेंडर असतात. तर मग का तीन कनेक्शनला काही सहा सिलेंडर मोफत नऊ सिलेंडर मोफत मिळतील का? नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो इथे, एक तुमचं जे काही कन्फ्युजन आहे, जी काही शंका आहे, मी ते दूर करण्याचा प्रयत्न करतो की इथे कनेक्शन बेसिसवर तुम्हाला मिळणार नाहीये सिलेंडर्स. म्हणजे तुम्ही म्हणाल की दोन कनेक्शन मग सहा सिलेंडर भेटतील का? नाही, असं नाही. तुम्हाला कुटुंबात कुटुंबाला तीन मिळणार आहेत. काय मिळणार आहेत? तुमच्या कुटुंबाला.
तुमच्या एकंदरीत कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. मग तुमच्याकडे किती कनेक्शन असू द्या, याचा काही तुम्हाला फायदा नाही. आता इथं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा एक निष्कर्ष आपल्याला कळला की पहिली अट अशी होती त्यांची की आम्ही कुटुंबाला देणार, काय करणार, कुटुंबाला तीन गॅस देणार. दुसरी अट अशी होती की तुम्हाला पहिल्यांदा गॅस घ्यायला लागतील, नंतर त्याच्या फॉर्मची जर तुम्ही भरले असेल तर त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सबसिडी त्याची येईल. आता पुढचा आता एक, एक गोष्ट सांगतो. आता यांनी नेमकी कुटुंबाची व्याख्या इथं काय पकडली आहे की बाबा हे नेमकं हे असं असं असेल तर कुटुंब, तर कुटुंबाची इथं यांनी व्याख्या पकडण्यासाठी रेशन कार्डचा आधार घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे आपलं कुटुंब हे कधी म्हणजे आपण सांगू शकतो जर रेशन कार्डवर तुमचं नाव असेल तर तुम्ही या कुटुंबाचा एक सदस्य आहात असं मानलं जातं. तर या योजनेमध्ये सुद्धा यांनी रेशन कार्डवर जे काही सदस्यांची नाव आहेत त्यांना मिळून एक कुटुंब पकडण्यात येणार आहे. हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. जर तुमचं रेशन कार्डवर नाव नसेल तर प्लीज लवकरात लवकर जाऊन रेशन कार्डवरती नाव टाका. तुमच्यात कोण नवीन तुमच्या लग्नात घरात लग्न करून पाहुणे आलेले असेल, सून आलेले असेल तर तिचं नाव पटकन पटकन तुमच्या रेशन कार्डवरती लावा. आता पुढचा आणि जो काही महत्वाचा पॉईंट आहे त्याच्याकडे लक्ष द्या की मग आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पुढची जी काही ही आहे की आता हे नेमकं कोणाला मिळणार बाबा, ह्याचा लाभ लाभ नेमकं कुठल्या कुटुंबाला मिळणार हे खूप महत्वाचं आहे. कारण काय होतं आपल्याकडे खूप डाऊट असतात, तर त्यापैकी जो काही महत्वाचा आहे की नेमकं हा मिळणार कोणाला, तर तुम्हाला एक गोष्ट इथं महत्वाची सांगतो, ज्यांचं शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असेल याच कुटुंबांना सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु जे काही पांढरे रेशन कार्ड धारक आहेत, जे कुटुंब असेल त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आता पिवळे केशरी जर तुमचं कार्ड असेल तर तुम्ही बघू शकता की तुम्हाला माहिती आहे तुमचं पिवळं केशरी कार्ड आहे, केशरी कार्ड आहे का पिवळं आहे, याच कुटुंबांना फक्त तुमचं काय जे काही योजना आहे त्या अंतर्गत तुम्हाला मिळेल. तर हे खूप महत्वाच्या आता तुम्हाला मी योजना सांगितलेल्या आहेत, तर त्याबद्दल तुम्ही थोडीशी काय करा, माहिती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आज परत एकदा व्हिडिओ बघा, तर तुम्हाला अजून त्यातल्या गोष्टी सांगतो की तीन मोफत सिलेंडरसाठी काय अट आहे. पहिली अट की तुम्हाला तुमचा स्वतःचा सिलेंडर भरावा आणावा लागेल, नंतर तुम्हाला जर हा फॉर्म भरला असेल अन्नपूर्णा योजनेचा तर त्याच्या अंतर्गत तुम्हाला सबसिडी मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे गॅस कनेक्शन जर समजा तुमच्या घरात दोन असतील तर त्या गॅस कनेक्शनवरनं ठरत नाही की तुम्हाला किती सिलेंडर मिळणार, तर तुम्हाला सिलेंडर फक्त तुमच्या कुटुंबाला तीन मिळणार आहेत. समजा तुमच्या घरात तीन कनेक्शन असतील तर नऊ सिलेंडर मिळणार नाहीत, तुमच्या कुटुंबाला फक्त तीन जरी कनेक्शन असले, पाच जरी असले तरी तीनच सिलेंडर मिळणार आहेत. आणि आता हा कुटुंब कुठलं कुटुंब असणार आहे, जे कुटुंब आपण म्हणू शकतो की ज्याच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, शिधापत्रिका आहे, तेच लोक या योजनेचा पुरेपूर लाभ घेऊ शकतात, बाकीच्यांना या योजनांचा काही फायदा नाही, हे लक्षात घ्या आणि लवकरात लवकर या योजनेला आपला अप्लाय करा. आणि असाच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.